ओम, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज येथे टॉर्च उडून सर्वांचं, मान्यवरांचं या ठिकाणी परिचयचा हा कार्यक्रम चालू झालेला आहे. परिचय परिचय करत आहेत जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब, आमदार विश्वनाथ. फुटबॉल मॅचेसचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम दोन दिवस चालणार आहे. जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब यांनी किक मारून या फुटबॉल.
नाही, ब- बऱ्याच दिवसापासून काही जी लहान मुलं होती ते संपर्कात होते माझ्या की अ, दादा, एक आंतरशालेय फुटबॉल मॅच, म्हणजे ज्याच्यामध्ये ते मुलं पण खेळत होते, तर ती मॅच आयोजित करा, तुम्ही एवढं सर्व करता तर आमच्यासाठी एक तेवढं मॅच करा. तर मला पण बोलू चला एक अ, कार्यक्रम आपण हा करूया, कारण आपण सर्वांनाच व्यासपीठ देतो. अ, क्रिकेट तर सगळीकडे गावगावात जय बघावत आहे, क्रिकेटचे सामने भरवतात, परंतु ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. आणि म्हणून मग ते ह्या फुटबॉल प्रेमींना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, आपल्या अ, शिवसेनासारख्या पक्षाकडनं व्यासपीठ मिळावं म्हणून अ, शहर शाखेच्या वतीने आपण ह्या अ, आंतरशालेय फुटबॉलच्या स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. अ, जवळजवळ पूर्ण अ, कल्याण आणि परिसरातून अ, बावीस सॉरी तीस टीम, म्हणजे पंधरा वर्षाखालील आणि सतरा वर्षाखालील अशा तीस टीम आता आलेल्या आहेत. काही टीम आता ऑन the way येतात, कारण हे सर्व दोन दिवसामध्ये अरेंज केलेले आहेत. अ, त्यामुळे अ, थोडा स्पर्धेला अ, वेळ होतो आहे, परंतु सर्व स्पर्धकांना अ, ही संधी उपलब्ध करून देण्याचा अ, प्रयत्न आम्ही एक छोटासा केलेला आहे. आणि अ, ह्या स्पर्धा आज आणि उद्या दोन दिवस चालणार आहेत. अ, आपलं ओम प्रभुनाथ भोईर याच्या वाढदिवसानिमित्त, कारण तो पण फुटबॉलच्या याच्यामध्ये आहे, फुटबॉल प्रेमी आहे, त्याच्यामुळे आणि आमचा तन्मय भोईर हे दोघंजणं ह्या गोष्टीसाठी फार प्रयत्न करत होते. त्यांच्या आग्रहास्तव आणि एक फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावं म्हणून या स्पर्धा चालू केलेल्या आहेत. माहिती आहे का, याच्या पुढे पण आहे ना, आता जे आयोजक क्रिकेटचे वगैरे असतात ते लाखोंनी बक्षीस ठेवतात. तर माझं म्हणणं काय की ज्या ह्या इतर ज्या गेम असतात, इंडोर असतील, आउटडोअर असतील, या दोन्ही ज्या गेम असतात ह्या गेमसुद्धा आयोजन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आपण दोन वर्ष झाली शिवसेनेच्या वतीने आमदार चषक बुद्धिबळ स्पर्धा आपण दोन वर्ष झाली चालू केले. आता हा आज प म्हणजे फुटबॉलचं हे आपण चालू केलेलं आहे. तर कुठेतरी ह्या स्पर्धकांना पण व्यासपीठ मिळवण्यासाठी शिवसेनेचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे. जे दुसरे कोणी लक्ष देत नाही, पण शिवसैनिक त्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष देतात. बाकीच्या गोष्टींसाठी पण आम्ही हळूहळू प्रयत्न करणार आहे.